बातमी Baramati मधून. Baramati मध्ये Sunetra Pawar यांचे फलक झळकले आहेत. फलकावर सुनेत्रा यांचा भावी केंद्रीय मंत्री असा उल्लेख करण्यात आलेला आहे. महायुतीकडून Sunetra Pawar यांना राज्यसभेची उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यांचा एकमेव अर्ज दाखल झाला असून त्या राज्यसभेच्या खासदार होणार हे निश्चित झालंय. राज्यसभेची उमेदवारी मिळताच Baramati मध्ये मोठ्या प्रमाणात त्यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला आणि त्याचबरोबर आता Baramati मध्ये Sunetra Pawar यांचे भावी केंद्रीय मंत्री म्हणून फलक लागलेले आहेत. श्रीकांत जाधव मित्र परिवाराच्या वतीने हा फलक लावला असून Sunetra Pawar भावी केंद्रीय मंत्री असा उल्लेख फलकावर करण्यात आलाय. सुनेत्रा पवारांचे हे फलक लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामध्ये भावी केंद्रीय मंत्री असा उल्लेख करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. नवनाथ, Baramati मध्ये Sunetra Pawar यांचे केंद्रीय मंत्री असे उल्लेख केलेले फलक लावण्यात आलेले आहे, अधिकची माहिती.
नक्कीच जान्हवी, महायुतीकडून राज्यसभेची उमेदवारी जी आहे ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी Sunetra Pawar यांना दिलेले आहे आणि त्यांचा एकमेव अर्ज या राज्यसभा उमेदवारीच्या दरम्यान आलेला आहे.
जी
त्यामुळे त्या राज्यसभेच्या खासदार होणार हे निश्चित जवळपास निश्चित झालेलं आहे.
जी
फक्त औपचारिकता बाकी आहे. मात्र त्यांना उमेदवारी जाहीर होताच Baramati तील कार्यकर्त्यांनी जे आहे ते गुलालाची उधळण करत, फटाक्याची आदत आतिषबाजी करत मोठ्या उत्साहामध्ये त्यांचं स्वागत केलेलं होतं. आणि आता त्यांचं Baramati शहरामध्ये भावी केंद्रीय मंत्री असे फलक देखील लावण्यात आलेले आहे. यामुळे आता या Sunetra Pawar यांना केंद्रामध्ये मंत्रिपद मिळणार का हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. जान्हवी.
जी अगदीच नवनाथ, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.